कळमेश्वरची जीवनरेखा अवरुद्ध, मोहपा कालव्यात कँटीली झुडपे, जलविभागाच्या दुर्लक्षाने हजारो एकर पिके संकटात, प्रशासन मौन. कळमेश्वर तालुक्यातील जलसंपदा विभागाचे अक्षम प्रशासन आणि तीव्र दुर्लक्ष यामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. खुमारी जलाशय आणि मोहपा येथील मधुगंगा जलाशयातून शेतीसाठी सोडण्यात येणारे पाणी कालव्यांमध्ये, नहरांमध्ये वाढलेल्या काटेरी झुडपांमध्ये, गवतांमुळे, त्याचबरोबर झाडांच्या फांद्या आणि प्लास्टिक कचऱ्यामुळे पूर्णपणे थांबले आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या पिकांना आवश्यक पाणीपुरवठा बंद झाला असून हजारो एकर क्षेत्रातील पिके वाळण्याच्या मार्गावर आहेत. स्थानिक शेतकऱ्यांनी गेल्या अनेक आठवड्यांपासून या गंभीर समस्येबाबत जलसंपदा विभागाकडे वारंवार तक्रारी केल्या आहेत, परंतु विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आहे. सफाईसाठी कोणतीही ठोस मोहीम न राबवता अधिकारी केवळ कागदोपत्री कामकाज पूर्ण करण्यात व्यस्त असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. गावोगावी पाणीपुरवठ्याच्या कालव्यात काटेरी झाडं, गवत, प्लास्टिक तसेच काही ठिकाणी गाळ साचल्याने पाण्याचा प्रवाह पूर्णपणे थांबला आहे. पाणी गावाजवळ पोहोचत नाही आणि शेतकरी पाण्याविना त्रस्त झाले आहेत. कुमारी परिसरातील एका शेतकऱ्याने सांगितलं की सफाईसाठी पत्रव्यवहार केला तरी अधिकारी भेटत नाहीत. त्यांच्या कार्यालयात गेलं की समाधानकारक उत्तरं मिळत नाहीत. जनप्रतिनिधींचे मौन. या गंभीर परिस्थितीकडे स्थानिक आमदार आशिष देशमुख आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. त्यांच्या हद्दीतील शेतकरी पाण्यासाठी संघर्ष करत असताना या विषयावर त्यांनी आजवर एकदाही पाहणी केलेली नाही किंवा प्रशासनाला कठोर निर्देश दिलेले नाहीत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष असून दोन्ही जनप्रतिनिधींविरोधात संताप वाढला आहे. आंदोलनाची तयारी. दरम्यान स्थानिक शेतकरी संघटनांनी इशारा दिला आहे की जर तात्काळ कालव्यांची संपूर्ण साफसफाई करून पाणीपुरवठा सुरळीत करण्यात आला नाही तर ते जलसंपदा विभाग आणि संबंधित जनप्रतिनिधींच्या विरोधात जोरदार आंदोलन छेडतील. आमची पिके वाचवण्यासाठी आता आम्हालाच रस्त्यावर उतरावं लागणार, असं अनेक शेतकऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. कळमेश्वर तालुक्यातील ही परिस्थिती केवळ प्रशासनाचे दुर्लक्ष नाही, तर त्यांच्या जबाबदारीच्या भावनेवरचं एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांचा आर्थिक तोटा आणि प्रशासनाचे मौन या सर्व गोष्टी मिळून ग्रामीण भागात तीव्र असंतोषाची ठिणगी पेटवत आहेत. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.